समजा आता फॉर्म चुकीचा भरला गेला किंवा चुकीची माहिती अपडेट केली गेली, तर आता त्याच्यानंतर पुढे त्या दुरुस्ती करण्यासाठी काय उपाययोजना आहेत का?
दुरुस्ती करण्यासाठी एक ऑप्शन असा आहे की त्याच्यामध्ये काही चुका अशा आहेत की ज्या क्लेरिकल असू शकतात. ज्या क्लेरिकल चुका आहेत त्या तुम्ही व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्ही रेक्टिफिकेशनसाठी एक रिक्वेस्ट टाकू शकता की बाबा माझ्याकडे चलन नंबर टाकलाय, तो चलन नंबर चुकलेला आहे, तो चलन नंबर मला चेंज करायचा आहे, किंवा माझी अमाऊंट चुकली आहे चलनाची, ती क्लेरिकल. इन्कमच्या रिलेटेड तुम्ही करेक्शनसाठी टाकू शकत नाही. इन्कम हा डिस्प्यूटचा भाग आहे, पण क्लेरिकलच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही रेक्टिफिकेशनमध्ये टाकू शकता. आणि जर चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरला किंवा अर्धवट माहिती जर भरली, जी माहिती देणं अपेक्षित आहे ती जर माहिती अर्धवट भरली तर तुमचं रिटर्न डिफेक्टिव्ह होऊ शकतं. डिफेक्टिव्ह म्हणजे तुमच्या रिटर्नमध्ये डिफेक्ट्स सापडले गेलेले आहेत आणि ते रिटर्न तुम्हाला दुरुस्त करण्याची एक संधी दिली जाते. तर ती तुम्हाला त्या पद्धतीने तुम्ही डिफेक्टिव्ह रिटर्न सबमिट करून तुम्ही तुमची चूक सुधारणा करू शकता किंवा रेक्टिफिकेशन मार्फत तुम्ही तुमची चूक सुधारू शकता. पण दोन्ही केसमध्ये तुम्हाला उत्पन्न वाढवता येत नाही किंवा कमी करता येत नाही, त्यासाठी दुसरा पर्याय दिलेला आहे.